गोष्टी सांगणाऱ्या बऱ्याच आजी पाहिल्या असतील, परंतु निरक्षर असूनही निसर्गाची शाळा शिकलेल्या आणि पद्मश्री पुरस्कार मिळवणाऱ्या आजी तुम्ही पाहिल्या आहेत का? नाही? चला तर आज याच आजींची गोष्ट सांगतो. ह्या आहेत निसर्गाला जपणाऱ्या बीज माता राहीबाई. लहानपणापासूनच आजीचं आणि निसर्गाचं अगदी घट्ट नातं आणि त्यातच वेगवेगळ्या प्रकारच्या बिया गोळा करण्याची त्यांना आवड होती. हे करत असतानाच त्यांना लक्षात आलं की देशी बियाणांची वाण आता नष्ट होत चाललेत. म्हणून आजीने मनाशी ठरवलं की काहीही करून या वेगवेगळ्या बियांचे संकलन करू, म्हणजे प्रत्येकाच्या समोर येणारे जेवणाचे ताट विषमुक्तच असावे आणि ते येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा मिळायला पाहिजे. या निश्चयामुळे थेंबे थेंबे तळे साचे असं करत त्यांनी पैशांची असते तशी बियांची बँक उभी केली. याच बीज बँकेत तीन चार प्रकारचे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, एकोणीस प्रकारच्या वाल घेवडा, राजगिरा, पालक, मेथी आणि आपल्याला अगदी नावही माहीत नसलेल्या अस्सल देशी वाणाचे बिया जतन केल्यात आणि ते कुठलेही रसायन न वापरता फक्त राख आणि शेणामातीचा वापर करून. त्यांच्या ह्याच कार्याचं कौतुक करत अनेक संस्थांनी त्यांना सन्मानित केलं. आणि राही.